जनतेशी बेइमानी वसंतदादा यांचा नातू करू शकत नाही. माझ्या नशिबात खासदारकी असेल तर मागच्या दाराने जाणारा मी नाही. मालंगाव येथील प्रचार सभेत विशाल पाटील यांचे संजय काका पाटील यांना जाहीर आव्हान. miraj प्रतिनिधी. sangli लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांची मालंगाव येथे प्रचार सभा पार पडली. जनतेतून प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत असताना दिसत आहे. मी वसंतदादा यांचा नातू आहे. पक्षाच कवच काढा व अपक्ष म्हणून माझ्याशी लढा, मग बघू असे आव्हान संजय काका पाटील यांना मालंगाव येथील प्रचार सभेत विशाल पाटील यांनी दिले. काँग्रेस पक्षाने चिन्ह देतो, तयारी करा म्हणून अन्याय केला व राज्यसभेसाठी महाविकास आघाडीने राज्यसभेवर खासदारकी देतो म्हणून अनेक अमिषे दाखवली. परंतु अमिषाला न जुमानता केवळ जनतेच्या प्रेमासाठी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या आग्रहाखातर लढण्याचा निर्णय घेतला व अपक्ष लढत आहे, असे विशाल पाटील म्हणाले. मी कधीतरी येणारा खासदार नाही, जनतेमधील कार्यकर्ता आहे. माझ्या नशिबात खासदारकी असेल तर नक्कीच मिळेल. आपण बोलावलं तेव्हा तेव्हा मी आपल्या हाकेला धावणार असा शब्द मालंगावकरांना विशाल पाटील यांनी दिला. मालंगाव येथील सभेस शेतकरी, व्यापारी वर्गातून मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत आहे. मालंगाव येथील सभेस राजवर्धन घोरपडे, ज्येष्ठ नेते सदानंद कबाडगे, अण्णासाहेब कोरे, सरपंच अनिता क्षीरसागर, उपसरपंच तुषार खांडेकर, गटनेते प्रदीप सावंत, संगाप्पा पाटोळे, कपिल कबाडगे, रवींद्र क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काही दिवसांपूर्वी मालगाव येथे प्रचारानिमित्त आम्ही फेरी केली.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
मालगाव आसपासच्या सर्व गावात फेरी दिली.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
त्यावेळेस असं वाटलं नव्हतं की निवडणूक येईल आणि आपल्याकडे काँग्रेस पक्षाचं चिन्ह नसेल.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
एक मोठं षडयंत्र त्या ठिकाणी
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
रचलं गेलं.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
काँग्रेस पक्षासाठी आमच्या कुटुंबियांनी
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
गेले 90 वर्ष परिश्रम घेतले.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
काँग्रेस पक्षासाठी काम केलं, काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी काम.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
मागच्या वेळी माझी उमेदवारी 2019ला स्वाभिमानी पक्षात झाली.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
काँग्रेस पक्षाने सांगितलं आघाडी धर्म पाळण्यासाठी विशाल पाटील तुम्हाला त्या पक्षात उभा राहायला लागणार आणि ते मी मान्य केलं.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
कदाचित लोकांना स्वीकार झाला नाही म्हणून माझा पराभव झाला.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
मात्र पराभव झाल्या झाल्या दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलो.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
लगेच निवडणूक झाली आणि महापूर आला.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
नदी काठची सगळी गावं पूर्णपणे पाण्यात गेली, जनावर वाहून चाललेली, लोक जनावर घेऊन गावं सोडली, जनावरांना द्यायला चारा शिल्लक नव्हता, लोकांना खायला भाकऱ्या नव्हत्या, चपात्या नव्हत्या, घर उद्ध्वस्त
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. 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 वेळ कमी.
असल्यामुळे नावं घेत नाही.
होती त्यावेळेला आम्ही तुमच्या सगळ्यांकडे आलो.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
त्यांनी 2019च्या पुरात नदी काठच्या लोकांसाठी, जनावरांसाठी चारा उपलब्ध करून दिला.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
आम्ही मागायला आलो पण तुम्ही लोकांनी दिला.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही.
आपल्या माया बहिणींनी, तुमच्या आया बहिणींनी, माता भगिनींनी भाकऱ्या आणि चपात्या लाटल्या, त्या आम्ही पश्चिम भागात नदी काठला नेल्या आणि लोकांना खायला दिल्या.
वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी असल्यामुळे नावं घेत नाही. वेळ कमी.
5 वर्ष सातत्याने विशाल पाटील येत राहिलाय, या गावाला सारखं सारखं भेट देत राहिलाय. पण निवडणूक लागली आणि कोणतर आयता आला, म्हटला मी 4 कुस्त्या केल्या आहेत, मला आता खासदार करा. आणि माझा पक्ष माझ्यासाठी लढू शकला नाही, भांडू शकला नाही, ह्याचा खंत माझ्या मनात. मी थांबायचा निर्णय घेतला. मी विचार केला आता काय आपल्या नशिबात नसेल. तुम्हाला लोकांचे फोन येऊ लागले, मी फोन बंद केला तरी बायकोला फोन येऊ लागले, सगळे घरातले म्हणा लागले उभारलं पाहिजे, लोकांचा काय म्हणणं तर ऐकून घे. आम्ही लोकांना फोन करायला चालू केला, लोक म्हटले विशाल पाटील थांबायचं नाही, ही तुमची लढाई नाही, ही आता जनतेची लढाई आहे. खूप आमिष दाखवली, खासदार करतो, आमदार करतो, राज्यसभेत जातो, मागच्या दारावर राज्यसभेत जा, कशाला परिश्रम घेतो, इलेक्शन सोपे नाही, थांब. घेतली असती खासदारकी, पण जनतेशी बेइमानी वसंतदादाचा नातू करू शकत नाही आणि लढाईपासून पळ तर मुळीच काढू शकत नाही. खासदाराला मी आव्हान दिलं, तुझ्यात हिंमत असेल तर खासदार तुम्ही हा कवच काढा पक्षाचा आणि अपक्ष लढून दाखवा. विशाल पाटलाच्या हिंमत आहे अपक्ष लढायचे. असू द्या 18 लाख मतदान, लोकांपर्यंत पोहोचतील, पण लोकांची कामं करेन, मी लढत नाही. या ठरलं, माझ्या नशिबातच खासदारकी असेल तर मी मागच्या दाराने जाणार नाही, जनतेच्या जोरावर पुढचं दार मोडून जाणार आणि जनता मला पाठिंबा देणार आहे. माझं चिन्ह मिळवणे म्हणून प्रयत्न केला, माझा अर्ज राहावा म्हणून प्रयत्न केला, माझं नाव यादीत मागे राहावं म्हणून प्रयत्न केला, डाव रचला, लोकांनी नाव भरली, पक्षाचे नाव वर असतात, खालती अपक्षाचे सुरू होतात. आम्ही पहिला अर्ज भरला होता, पहिलं नाव माझं पाहिजे होतं. त्यांनी म्हणलं नाही, 12 खड्याप्रमाणे होणार, क ख ग घ न च छ ज ज न. माझं नाव विशाल व य र ल र श, शेवटी माझं 17 नंबरवर नाव गेलं. कधी 17 नंबर हुडकायचा तुम्ही लोकांनी मत टाकायचं, माझं मला कळलं. योगायोग बघा, योगायोग बघा, एका मशीनवर 16 नाव असतात. एक मशीन 16 गेली, दुसऱ्या मशीनला सगळ्यात वर 17 नंबरला माझं नाव गेलं, एक नंबर. चोर मला खाली होण्याचा प्रयत्न करतात, देव मला वरच द्यायला लागलाय.
आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी ह्या इलेक्शनला लिफाफा, आहेराचं पाकिट, प्रेमाचं आहे, तुम्ही मला ह्या मतदानाला 7 मेला द्यायचं आहे मालगावकरांनी. आणि दिल्लीला सांगायचं आहे, दिल्लीला सांगायचं आहे की सांगलीचा खासदार हा दिल्ली ठरवत नाही, सांगलीचा खासदार मुंबई पुण्यात ठरत नाही, सांगलीचा खासदार या मालगावात ठरणार. हा संदेश हा तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. लिफाफा या मतदानावर मतदान, लिफाफा या चिन्हापर्यंत बटन दाबून मला मतदान करा. वेळेअभावी मी भाषण कमी कमी केलं.
प्रचंड हा जनसमुदाय. बंधूंनो, 2014च्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मोठ्या विश्वासानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मतदान करून भारतीय जनता पक्षाचा खासदार या ठिकाणी निवडून दिला आणि आजचे दिन येतील असं आपल्याला एक स्वप्न दाखवलं गेलं. परंतु दुर्दैवानं आज 10 वर्ष होत आहेत, पण हे स्वप्नपूर्ती कुठं होताना या ठिकाणी दिसत नाहीये. त्या उलट आज जर पाहिलं तर हुकुमशाहीच्या मार्गानं हे सरकार कामकाज करतंय आणि ईडीच्या CIDचा वापर करून विरोधी पक्षातील नेत्यांना दबाव टाकून स्वतःच्या पक्षात घेऊन त्यांना क्लीन चिट देण्याचा राजरोस धंदा या ठिकाणी चालू आहे. परंतु या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, कुणालाही बळी न पडणारी, कोणत्याही दबावाला बळी न पडणारी जनता आहे, हे दाखवण्याचा दिवस आज या ठिकाणी आपल्या समोर आला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी उभे केलेले अपक्ष उमेदवार सन्माननीय विशालदादा यांच्याशी ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहूया असं या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो. बंधूंनो, या मालगाव नगरीचा इतिहास मला सगळा माहिती आहे. या ठिकाणी शेतकरी वर्ग द्राक्ष शेती फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि या ठिकाणच्या द्राक्ष शेतीच्या निर्मितीसाठी ज्यावेळा या ठिकाणी म्हैसाळचं पाणी आलं त्यानंतर या ठिकाणी जवळपास 6 ते 7 हजार एकर द्राक्षबाग या ठिकाणी उभी राहिली आहे. आणि गेल्या 5 वर्षाचा काळ लोटला, गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये जर आपण अनुभवलं तर द्राक्ष या शेतीची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. खताचे रेट वाढलेले आहेत, उत्पादन खर्च वाढला आहे, त्या तुलनेत बाजारपेठेत द्राक्षाला किंमत मिळत नाही आहे. परवाचं एक उदाहरण मी आपल्यासमोर ठेवतो. परवा कांदा निर्यात बंदी केली गेली शासनामार्फत आणि त्याचा परिणाम असा झाला की बांगलादेशला जो कांदा निर्यात होत होता तो थांबला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांद्याचा दर त्या ठिकाणी आत आल्यामुळे नुकसान झालं आणि आपल्या जिल्ह्यातून जो माल निर्यात होत होता, द्राक्ष जी निर्यात होत होती त्या मालावर बांगलादेशकडनं बंदी घालण्यात आली आणि परिणामी इथल्या शेतकऱ्यांचा देखील द्राक्षाचा दर पडल्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. हे सगळे निर्णय केंद्र सरकार घेत असतं आणि केंद्र सरकारमध्ये आपल्या शेतकऱ्यांची बाजू मांडणारा, शेतकऱ्यांशी निगडीत असणारा आपला खासदार आपल्या तिथं असता तर हे असे प्रश्न उद्भवले नसते. त्यामुळे इथून या होत असलेल्या निवडणुकीमध्ये आपल्या विचाराचा खासदार त्या ठिकाणी पाठवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपण सर्वजण पुन्हा एकदा एकत्र येऊन आदरणीय विशालदादांच्या पाठीशी उभं राहूया. आज वेळ कमी आहे, त्यामुळे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.